देऊळघाटमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन, ग्रामस्थात समाधान. देऊळघाट गावातील बडे कब्रस्तान ते मौलाना आझाद गेटपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन माजी सभापती बबलू शेठ, सरपंच RR Pasarte, ग्रामविकास अधिकारी RG Pawar आणि माजी उपसरपंच सांडू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी धर्मवीर आमदार संजय भाऊ गायकवाड यांनी डोंगरी विभागाअंतर्गत 10 लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या रस्त्यामुळे गावातील रहिवाशांना वाहतुकीसाठी चांगली सुविधा उपलब्ध होणार असून पावसाळ्यात होणाऱ्या अडचणी कमी होतील. उद्घाटन कार्यक्रमात अनेक मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बबलू शेठ यांनी आपल्या भाषणात आमदार संजय भाऊ गायकवाड यांचे विशेष आभार मानत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमामुळे गावात समाधानाचे वातावरण असून ग्रामस्थांनी बबलू शेठ आणि त्यांच्या कार्यसंघाचे आभार मानले आहेत. रस्त्यामुळे विद्यार्थ्यांसह सर्व नागरिकांनी रोजच्या जीवनात मोठा दिलासा मिळणार आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.